आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. Star one news vartman या न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त संतराम नाना मंडले, बहुजन समता पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाथबाबा पालखी शर्यत आढावा बैठक संपन्न. सोमवार दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी विटा येथे सालाबादाप्रमाणे दसऱ्या दिवशी विटानाथ देवस्थान तसेच सुळेवाडी मूळ गुंफा देवस्थानच्या वतीने पालखींची शर्यत नाथ देवस्थान विटा ते खानापूर नाका विटा अशी होत असते. सदर दसरा पालखी शर्यत सोहळ्याच्या निमित्ताने विटा पोलीस स्टेशन हद्दीत कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व पालखी सोहळा शांततेत संपन्न होण्याकरिता विटानाथ देवस्थानाचे अध्यक्ष माननीय आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, विजय रामकृष्ण पाटील, सतीश शंकर पाटील, रणजित अरविंद पाटील, विलास रामकृष्ण पाटील, दत्तात्रय भाऊ यशवंत साठे, संदीप पांडुरंग साखरे, विलास बापू कदम, पांडुरंग मारुती पवार, सुभाष मिटकरी, सुरेश रामचंद्र शितोळे, शरद तुकाराम पवार, रमेश आनंदराव बाबर तसेच सुळेवाडी गावचे उमेश कुमार बसवराज जंगम, जगदीश रामचंद्र जंगम, राजेंद्र मधुकर जंगम, रेवण प्रकाश जंगम, प्रमोद नारायण जंगम वगैरे ऐंशी ते पंच्याऐंशी पालखीचे मानकरी, आयोजक, नागरिक उपस्थित होते. बैठकीमध्ये आम्ही स्वतः तसेच माननीय D Y S P Vita Shri Vipul Patil, C O Udaysingh Patil, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे तसेच माजी आमदार सदाशिव पाटील, नायब तहसीलदार हजारे यांनी मार्गदर्शन केले. येणारा दसरा शर्यत पालखी सोहळा हा शांततेत तसेच कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन साजरा करण्याबाबतचे आवाहन करण्यात आले. तसेच दसरा पालखी शर्यतीस कोणतेही गालबोट लागणार नाही या पद्धतीने सर्वांनी मिळून पालखी मिरवणूक शर्यत शांततेत संपन्न करणे कामी सर्वांनी सहकार्य करावे. उपस्थितांच्या अडचणी समजून घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव पाटील यांनी येणारा पालखी शर्यत सोहळा हा कोणताही भांडणतंटा न करता सर्वांनी मिळून शांततेत व एकजुटीने आनंदात साजरा करूयात असे सांगितले व यात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, प्रशासनाला सहकार्य करूया असे तोंडी आश्वासन दिले. बैठक शांततेत संपन्न झाली. दसरा पालखी सोहळ्याला योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात करीत आहोत असे सांगितले. Star one news vartman.
थोडेफार या ठिकाणी जरा अ, मागच्या वेळी मारहाण दंगा वगैरे थोडाफार झाला तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असावा अशी एक पालखी शर्यत आमची चांगल्या प्रकारे या या ठिकाणी होत असते.
आयोजित केलेली आहे. दुसरीकडे आमच्या उपस्थित असलेले आमचे माजी आमदार भाऊ, सर्व तालुक्यातील अधिकारी वर्ग व सर्व जमलेले विटा आणि रेवानगर मुळस्थान गोपाळतील ग्रामस्थ यांचं मी स्वागत करतो. दसऱ्याचा उत्सव हा चांगल्या आनंदाने उत्साहात पार पडावा ही आमची सर्वांची अपेक्षा आहे, सर्वांना विनंती आहे. तर आम्हाला फक्त मुळस्थान गोपाळ आणि रेवानगरची लोकसंख्या ही अडीच ते तीन हजार लोकसंख्या आहे. विट्याची लोकसंख्या जास्त आहे. शर्यत शर्यतीच्या वेळी धाराधारी होती, धाराधारी न होता शर्यत पार पडावी अशी आमची अपेक्षा आहे. सोळा सालापासून धाराधारीचा प्रकार फार मोठ्या प्रमाणात घडत आलेला आहे. ती पालखी पूर्वीच पालखी धरत होते, पण धरत होते, सोडत होते, पण आता धरून बसवतात नाही होता म्हणून ठेवतात आणि मग त्याचं पावित्र्य राहत नाही. कोण पालखीवर चढतोय, परवा गेल्या वर्षी पालखी जागेवर माणसाने पायी उभे राहिले, असा प्रकार करतोय, पावित्र्य राहत नाही. तर आमची विनंती आहे प्रशासनाला की एस आर पीचा बंदोबस्त असला तर जरा पब्लिकवर जरा भीती निर्माण होते आणि मग त्या पद्धतीने एस आर पी ठेवले तर आपली शर्यत चांगली पार पडेल अशी आमची अपेक्षा आहे. तर सर्वांनी यात सहकार्य करावं आणि दसरा उत्सव चांगल्या प्रमाणात पाडावा, कुठल्या उत्सवाला गालबोट कुठं लागू नये एवढीच आमची विनंती आहे.
सर्वांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, दसऱ्याची परंपरा आपली भरपूर वर्षाची आहे. आता पहिल्यांदा काय जरा जास्त वगैरे होत नव्हती, आता जरा जास्त व्हायला लागली. तर साहेब, माझी एक विनंती अशी आहे की पालखी कुठली आता मुळात आमची पूर्वी एकच पालखी आता की मगाशी भाऊ बोलले की नवीन जुने त्यांना माहीत आहे किंवा ते कोण धरत नाही किंवा चर्चा करत नाही, देवाचे कोण काही कुठे कोणाकडे ते नवीन पिढी नवीन ज्यांना माहित नाही तर ते होते. त्याच्यासाठी साहेब तुम्ही काहीतरी पर्याय व्यवस्था करा. त्याच्यानंतर दुसरा साहेब विषय की पालखी ज्यावेळेस सुटते, पालखी पुढे कुठली येऊ द्या, विटा येऊ द्या किंवा गुंफा येऊ द्या, मुलं येऊ द्या, पालखीची पोलीस गाडी पुढे जास्त येऊ द्या, पुढं आणि पाठीमागे दोन गाड्या असतात. तर कुठल्या गाडीत जर कुठली पालखी पुढे आली त्या गाडी तुमची फास्ट झाली पुढे आणि म्हणजे तो गॅप राहतो येण्याचा, तर त्यामुळं जे दगडा लोक आहेत किंवा ते चर्चा करणारे लोक आहेत तर ते त्यांना ते गैरसमज होतं, ते करतात. तर पुढची गाडी आहे ते थोडी पालखी बरोबर आहे, एकदम जवळ पण नको आणि लांब पण नको, मिडियम.
आमच्या सर्व सर्व ग्रामस्थांची, विटा मुळता गुंफा सर्वांची विनंती आहे की तुम्हाला जर शक्य झालं तर एस आर पी संरक्षण आम्हाला देऊ शकला तर तुम्ही अ, द्या अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.